To you by Chitale Bandhu.
मंत्री आशिष शेलारांकडून मनसे आंदोलनाची पहलगाम हल्ल्याशी तुलना, तर पहलगाममधील दहशतवादी तुमचे कोण आणि कसे पळून गेले, पेडणेकरांचा संतप्त सवाल, नांदगावकरांनीही सुनावलं. त्रिभाषा सूत्राबद्दल बोलताना शिवसेना आमदार संजय गायकवाडांची पुन्हा जीभ घसरली, संभाजीराजेंबाबत काढले अवमानकारक उद्गार. आपण भोजपुरी बोलतो, हल्ला करून दाखवा, भाजपचे माजी खासदार आणि अभिनेते दिनेश लाल यादव उर्फ निरहुआंचं आव्हान, भाषेच्या मुद्द्यावर कुणालाही जबरदस्ती करू नये असाही सल्ला. एकनाथ शिंदेंनी आज नाश्त्यात फाफडा आणि ढोकळा खाल्ला. जय गुजरातच्या विधानावरून राऊतांकडून खोचक टीका, शिंदेंनी कांदे पोहे आणि बटाटे वडे खाणं सोडल्याचाही टोला. ठाकरेंच्या शिवसेनेत उरलेले आमदार आणि खासदार आपल्या संपर्कात, गिरीश महाजनांचा मोठा दावा, विश्वास नसेल तर थोड्याच दिवसात चित्र दिसेल असंही विधान. ठाकरे बंधूंच्या एकीचं तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टालिन यांच्याकडून स्वागत, भाषिक अधिकारांसाठीचा लढा आता राज्यांच्या सीमा ओलांडून महाराष्ट्रात वेगानं पसरत असल्याचं केलं नमूद. नाशिक जिल्ह्यात पावसाचा जोर कायम, गंगापूर धरणातून चार हजार सहाशे छप्पन्न क्युसेकनं पाण्याचा विसर्ग, तर भंडाऱ्यातील गोसेखुर्द धरणाचे बारा दरवाजे उघडले, धुळ्यातही जामखेली प्रकल्प भरला. अमरावतीच्या मेळघाटात दहा दिवसांच्या बाळाला दिले एकोणचाळीस चटके, पोटफुगी झाल्यानं वृद्ध महिलेकडून अघोरी उपचार, गुन्हा दाखल. पंढरपुरात आषाढी एकादशीचा उत्साह, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठ्ठलाची सपत्नीक शासकीय महापूजा संपन्न, दर्शनासाठी वारकऱ्यांची रीघ. अमरनाथ यात्रेसाठी भाविकांची अलोट गर्दी, कालपर्यंत तीस हजारांहून अधिक भाविकांनी घेतलं दर्शन, सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर बंदोबस्त तैनात. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा बारा देशांवर पुन्हा टॅरिफ बॉम्ब, ट्रेड संदर्भातील पत्रांवर केली स्वाक्षरी, डेडलाईन संपण्यापूर्वी संबंधित देशांना पत्र पाठवणार असल्याची माहिती.